आपल्यापैकी किती जण गव्हाचे पीठ मळून त्याची कणिक फ्रीजमध्ये ठेवतो? बरेच जण. हल्ली नोकरी, व्यवसाय यामुळे स्त्रियांनाही वेळ कमी मिळतो. वेळ वाचावा म्हणून आपण कणिक मळून फ्रीजमध्ये ठेवतो आणि मग लागेल तेव्हा गरम गरम पोळी करून घेतो. पण हा वेळ जो जरी वाचतोय तरी सुद्धा आपले आरोग्य आपण धोक्यामध्ये टाकतोय. हे जे पीठ आपण फ्रीजमध्ये ठेवतो त्या पिठावरती फर्मेंटेशन होते. रासायनिक बदल झाल्यामुळे हे पीठ आपल्या आरोग्यासाठी हानिकारक होते. गॅसेसचे प्रमाण वाढते, बद्धकोष्ठतेचे प्रमाण वाढते, ॲसिडिटी होते. आधीच गव्हाची चपाती ही पचायला जड असते आणि त्यात ही रासायनिक बदल झालेल्या कणकेची जर पोळी आपण खाल्ली तर अजूनच त्रास वाढतात. तर आपण ही सवय आजच बंद करूया आणि जेव्हा लागेल तेवढीच पिठाची कणिक मळून त्याची गरम गरम पोळी करूया.